मुंबईला गेले, चॉकलेट खाऊन आले, शेतकऱ्यांच्या नावावर सांगा किती कोटी घेतले?
शेतकरी कर्जमाफीसाठी काही दिवसापूर्वी बच्चू कडू यांनी एक आंदोलन केलं, पण आता आंदोलनावरच प्रश्न उभा राहिला आहे. बच्चू कडूंनी शेतकऱ्यांसाठी लढा दिला, शेतकऱ्यांची चर्चा केली, आश्वासन मिळवलं, पण लगेचच सुरू झाली आरोपाची फेरी. चॉकलेट खाल्लं, पैसे घेतले, मॅनेज झाले असा आरोप बच्चू कडू यांच्यावर सातत्याने होत आहे. पण बच्चू कडू यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट सांगितलं आहे की शेतकऱ्यांना 1 जूनपर्यंत कर्जमाफी मिळणार आहे. बच्चू कडू यांनी देखील माध्यमांशी बोलताना स्पष्ट सांगितलं आहे की सरकारकडे आता सध्या पैसे शिल्लक नाहीये, त्यामुळे थोडीशी वाट पहा, शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्की होणार आहे आणि तसं झालं नाही तर मी शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहील, असं बच्चू कडू यांनी पत्रकार परिषद घेऊन म्हटलं आहे. त्याचबरोबर आता बच्चू कडू यांच्यावर सातत्याने टीका होत आहे. त्यातलं एक नाव म्हणजे raviraj sable patil यांनी काही दिवसापूर्वी बच्चू कडू आणि कराळे सर यांच्यावर टीका केली. एक व्हिडिओ बनवून रविराज साबळे यांनी म्हटलं आहे की तुम्ही मुंबईला गेले, चॉकलेट खाऊन आले, शेतकऱ्यांच्या नावावर किती कोटी घेतले. त्याचबरोबर रविराज साबळे यांनी बच्चू कडू यांच्यावर टीका करताना म्हटलं आहे की बच्चू कडूंना विमानाने मुंबईला जाण्याची काय गरज होती आणि त्यानंतर त्यांनी उपोषण करून देखील जर 8 महिन्यानंतर शेतकरी कर्जमाफी मिळणार असेल तर त्याचा काय उपयोग आहे, शेतकरी कर्जमाफीची गरज काय आहे, अशी टीका रविराज साबळे यांनी केली. त्यानंतर रविराज साबळे यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये कराळे सर यांच्यावर टीका केली. त्यांनी म्हटलं की मास्तरड्या, तुला शेतातलं वांग कळतं का? असं चकाचक करावं लागतं. राजकारण करण्यासाठी आम्ही शेतकरी शेतकरी करत नाही, तुला वांग कळतं का मास्तरड्या, अशा शब्दामध्ये रविराज साबळे यांनी कराळे मास्तर यांच्यावर टीका केली आहे.
ए मास्तरड्या, तुला का वांग कळतं का शेतातलं वांग?
टीका झाल्यानंतर रविराज साबळे यांना काही बच्चू कडू यांच्या कार्यकर्त्यांकडून धमकीचे कॉल्स आले, त्यांना जिभे मारण्याची धमकी देण्यात आली, असं रविराज साबळे यांनी आपल्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. तर हे बच्चू कडू यांचेच कार्यकर्ते आहे आणि काही वेळानंतर कराळे मास्तर यांनी देखील एक व्हिडिओ पोस्ट केला. त्या व्हिडिओमध्ये रविराज साबळे यांच्यावर टीका करत त्यांनी म्हटलं आहे की सरपंच मंगेश साबळे यांच्या आंदोलनामध्ये रविराज साबळे हे गेले आणि त्यानंतर त्या आंदोलनाला गर्दी झाली, असं रविराज साबळे यांनी वक्तव्य केलं. त्यानंतर देखील कराळे सर यांनी स्पष्ट सांगितलं की सरपंच मंगेश साबळे हे पूर्वीपासून फेमस आहे आणि त्यांच्या आंदोलनाला आधीपासूनच लोक जमलेले असतात, पण फक्त लोकांच्या आंदोलनाच्या ठिकाणी जायचं, व्हिडिओ बनवायचा, क्रेडिट घ्यायचं, एवढंच काम तुमचं आहे, असं कराळे सर यांनी रविराज साबळे यांना म्हटलं आहे.
मंगेश साबळेच्या म्हणजे त्या माणसानं 8-9 दिवस आंदोलन केलं.
नाका तोंडातून रक्त येऊन राहिलं. मी गेल्याच्या नंतर तिथं लोकांची गर्दी वाढली.
रविराज साबळे यांनी एका गुंठ्यामध्ये रोटा मारतो आणि त्याच्यावर व्हिडिओ काढतो, माझ्यावर टीका करतो, आंदोलनावर बोलतो, शेतकऱ्यांवर बोलतो. मैदानात उतर, मग तुला कळेल की आंदोलन काय असतं, रक्त किती जळतं, काय करायचं असतं, असं स्पष्ट शब्दामध्ये कराळे मास्तर यांनी म्हटलं आहे. मी तुझा आदर करतो म्हणून माझ्या डोक्यावर नाचू नको, नाहीतर आम्हाला पण याच्यापेक्षा बेकार शब्दामध्ये बोलता येतं. पण तुमचा शेतकऱ्यांमध्ये मान आहे, सन्मान आहे, त्यामुळे तुम्हाला आम्ही सन्मान देतो, कायम तुमचा सन्मान राखतो. रविराज साबळे यांचं आंदोलन डायव्हर्ट करायचं काम सुरू आहे, कारण आंदोलन नागपूरला, मुंबईला कशासाठी जायचं असं कराळे सर यांनी स्पष्ट केलं. त्यांनी सांगितलं की जिथे आम्ही आंदोलन करत होतो तिथं काय परिस्थिती होती तुला माहिती आहे का? तिथं पाऊस किती पडत होता, कोर्टाचा आदेशाला काय दबाव होता, 2-3 किलोमीटरपर्यंत लोकांची गर्दी होती, पाऊस चालू होता, अपंग लोक, दिव्यांग लोक आमच्या सोबत होते. अशा वेळेस आम्ही तिथं थांबायचं योग्य आहे का असं तुला वाटतं का? तुमच्याकडे फॉलोअर्स आहे, त्यामुळे तुम्ही काहीही बोलायचं आणि लोक त्यावर कमेंट करतात म्हणून अजून काहीही बोलायचं. मला धमक्या आल्या, धमक्या द्यायला तू एवढा मोठा माणूस नाहीये, तुला आम्ही का धमक्या देऊ? तू स्वतः इथं आला नाही आणि तू तिथून एसीमध्ये बसून बोलतो की माझं ऑफिस आहे, मला इथं बसावं लागतं. कराळे सर रविराज साबळे यांच्यावर स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की तू आरोप केला की बच्चू कडू यांनी आंदोलन केलं, यांनी पैसे घेतले, याचा तुझ्याकडे पुरावा आहे का? असेल तर तो पुरावा आम्हाला दे आणि दाखव, त्यानंतर व्हिडिओ बनव.
चॉकलेट खाल्लं, तुम्ही पुरावे दाखवा, नाही तर तुमच्यावर मानहानीचा दावा ठोकल.
आरोप करणं सोपं असतं, आंदोलन करणं अवघड असतं. त्यामुळं पुढच्या वेळेस जर अशा प्रकारे टीका केली तर आम्ही तुझा आदर करतो, त्यामुळे तू काही आरोप करत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. तुझ्याकडं पुरावा असेल तर तो पुरावा आमच्याकडे दे, पैसे घेतलेला तो दाखव, त्यानंतर आरोप कर. रविराज साबळे यांच्यावर कराळे सर यांनी एक व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं, शेतकऱ्यांचं आंदोलन चुकीच्या पद्धतीनं कोणीही नेऊ नये, कारण शेतकऱ्यांना न्याय मिळाला आहे, फक्त काही वेळ लागणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी हा फक्त आर्थिक मुद्दा नाहीये, तो भावनिक, सामाजिक आणि राजकीय मुद्दा आहे. बच्चू कडूंनी सुरू केलेला लढा, सरकारचं दिलेलं आश्वासन आणि त्यानंतर उठलेला आरोप हे सगळं राज्याच्या राजकारणातील नवा अध्याय बनत आहे. 1 जूनला सरकारला खरंच कर्जमाफी सरकार जाहीर करतं का हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बच्चू कडू यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट सांगितलं की शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे, मला हे पण कळत आहे, पण आपण जर आता कर्जमाफी घेतली असती तर त्याचा फायदा काही शेतकऱ्यांना झाला नसता. 1 जून 2026ची जी तारीख आपण घेतलेली आहे त्या तारखेपर्यंत सर्व शेतकरी या कर्जामध्ये बसतात, त्यामुळे आपण ही तारीख घेतलेली आहे, असं पत्रकार परिषद घेऊन बच्चू कडू यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. त्याचबरोबर बच्चू कडू यांनी म्हटलं आहे की मी 7 दिवस बिगर अन्नाचं शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर झोपलो, अन्न खाल्लं नाही, पाणी पिलो नाही, पण आमचं कौतुक नाही होत, आमच्यावर टीका करत आहेत, हे योग्य आहे का? शेतकऱ्यांसाठी मी एवढा मोठा लढा उभा केला, आम्हाला पाठिंबा न देता आमच्यावर टीका करत आहे, हे चुकीचं आहे, असं बच्चू कडू यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. शेतकऱ्यांसाठी लढा उभा केला होता. या लढ्यानंतर बच्चू कडू हे मुंबईला गेले, मंत्र्यांशी भेटी घेतल्या आणि नंतर काही काळानंतर बच्चू कडू यांना ट्रोल करण्यात आलं. बच्चू कडू यांनी पैसे घेतले असा आरोप त्यांच्यावर झाला. शेतकरी प्रश्नावर बच्चू कडू थेट उत्तर दिलं, तर दुसरीकडं कराळे यांनी रविराज साबळे याला देखील स्पष्ट शब्दामध्ये उत्तर दिलं आहे. रविराज साबळे तिकडून एक व्हिडिओ पोस्ट करून व्हिडिओमध्ये म्हणतो की मला बच्चू कडूंचं समर्थक फोन करत आहे, धमक्या देत आहे, आम्ही कशाला तुला फोन करू, धमक्या देऊ, असं कराळे सर यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. तर 1 जून 2026 रोजी शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ होणार आहे, पण याचं कारण देखील स्पष्टपणे बच्चू कडू यांनी माध्यमाशी बोलताना स्पष्ट केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की ही कर्जमाफी आपण का घेतली आहे आणि ही तारीखच का 1 जून 2026, तर याचं कारण देखील तसंच आहे. कारण मार्च एंडिंगपर्यंत, मार्च 2026 पर्यंत 2025चे सर्व शेतकरी त्या कर्जामध्ये बसतात आणि मार्च एंडिंग नंतर 1 जूनपर्यंत शेतकऱ्यांना जर ही कर्जमाफी मिळाली तर यामध्ये 2025चे सर्व शेतकरी हे कर्जमाफीमध्ये बसतात, त्यामुळे आपण ही तारीख घेतलेली आहे, असं स्पष्टीकरण बच्चू कडू यांनी दिलं आहे. पण बच्चू कडू यांना सातत्याने माध्यमांमध्ये ट्रोल केलं जात आहे, याचं कारण देखील तसंच आहे. ट्रोल करणारे आहेत raviraj sable patil, तर त्यांनी बच्चू कडू यांच्यावर टीका केली. त्यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला, त्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की मुंबईला गेले, चॉकलेट खाऊन आले, पैसे घेतले, असा आरोप बच्चू कडू यांच्यावर raviraj sable patil यांनी केला होता. आणि त्यानंतर कराळे मास्तर यांनी स्पष्टपणे एक व्हिडिओ बनवला. त्या व्हिडिओमध्ये रविराज साबळे यांनी बच्चू कडू यांच्यावर टीका न करता त्यांनी स्वतः आंदोलन करावं, रक्त जाळावं, मग कळेल की शेतकरी काय असतो. शेतकरी शेतकरी करणारे, आम्ही राजकारण करत नाही, मी कुठल्याही पक्षाचा नाही, असं देखील स्पष्टीकरण कराळे सर यांनी दिलं आहे. त्याचबरोबर रविराज साबळे आणि एकीकडं कराळे सर यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहे, पण शेतकऱ्यांच्या मुद्द्याकडं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं कुणीही लक्ष द्यायला तयार नाहीये. तर या रविराज साबळे आणि कराळे मास्तर यांच्या दोघी रविराज साबळे आणि कराळे मास्तर या दोन्ही नेत्यांच्या बच्चू कडू यांच्यावर टीका न करता त्यांनी स्वतः आंदोलन करावं, रक्त जाळावं, मग कळेल की शेतकरी काय असतो. शेतकरी शेतकरी करणारे आम्ही राजकारण करत नाही, मी कुठल्याही पक्षाचा नाही, असं देखील स्पष्टीकरण कराळे सर यांनी दिलं आहे. त्याचबरोबर रविराज साबळे आणि एकीकडं कराळे सर यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहे, पण शेतकऱ्यांच्या मुद्द्याकडं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं कुणीही लक्ष द्यायला तयार नाहीये. कराळे सर आणि रविराज साबळे ह्या दोन्ही व्यक्तींची बाजू ऐकल्यानंतर तुम्हाला कोणाची बाजू योग्य वाटते ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि बच्चू कडू यांनी जी भूमिका घेतली याबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये ते देखील नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.